गोशाळेत महिला, भगवान महावीरांचा संदेश कृतीत उतरवला. आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत अखिल दिगंबर जैन सैतवाल संस्थेच्या वतीनं सकल जैन समाजाच्या महिलांनी गोशाळेत जात गोशाळेतील गायींना स्वनिधीतून चारा वाटप करत भगवान महावीरांचा जिओ और जीने दो हा संदेश कृतीत उतरवल्याचं पाहायला मिळालं. या प्रसंगी सोलापूर जिल्हा ग्रामीणच्या अध्यक्षा विद्याताई रणदिवे, madha तालुका अध्यक्ष अश्विनी बाबळे, मंगलाताई खडके, सुगंधा कळसकर, दीपाली खडके, दीपा गुरसाळकर, सुजाता गुरसाळकर, निलुताई पुरवत कोंडेकर, सुचिता रामढवे, तेजश्री पुरवत, प्रिया पुरवत, स्वाती पुरवत, कस्तुरी पुरवत, पूनम पुरवत, समृद्धी गुमते, गोशाळेतील सुरवेताई आदी जण यावेळी उपस्थित होत्या. या उपक्रमाविषयी महिला काय म्हणाल्यात पाहूयात. स्वागत आहे. नेमकं काय सांगाल, आज सगळ्या तुम्ही एवढ्या जणी आलाय अ, श्रीकृष्ण गोशाळेमध्ये आणि काय यामागची भूमिका काय आहे?
यामागची भूमिका अशी आहे की अ, महिला दिनानिमित्तच हा कार्यक्रम पण राबवलेला गेलेला आहे.
हम्म.
पण अ, अखिल भारतीय जैन संघटना जी आहे आमची, त्याच्यातून आम्ही खूप काही कार्यक्रम घेणार आहोत अजून पण आणि घेत पण राहू.
हम्म.
आज हा मोडलिंबच्या अ, तालुका अध्यक्षांनी पहिलाच कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यामुळं अ, त्यांचा हा कार्यक्रम खूप छान प्रकारे साजरा केलेला आहे, जेणेकरून की मुख्य जनावरांना त्यांनी चारा वाटप केलेला आहे.
हम्म. तुम्ही काय सांगाल, आज या ठिकाणी पहिल्यांदा म्हणजे श्रीकृष्ण गोशाळेला भेट देत आहे आणि हा एक वेगळा उपक्रम राबवला जातोय, काय नेमक्या भावना आहेत?
मुका जनावरांना चारा वाटप हा ते कत्तलखान्यामध्ये ते नेलं जाते, त्यामुळे जैन समाजामध्ये ह्या अ, गोशाळेला म्हणा, आपल्या जना मुक्या जनावरांना म्हणा चारा वाटप करून एक
हम्म. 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 हम्म.
पुण्य म्हणा, एखादं चांगला चांगलं काम करण्याचं.
हम्म. चांगलं काम करण्यामध्ये. हम्म. ही सगळी अ, जनावरांची अ, परिस्थिती पाहिल्यानंतर ह्याच्या अगोदर तुम्ही पाहिली अशी परिस्थिती की पहिल्यांदाच आज भेट देत आहे आणि हा उपक्रम राबवत आहे?
नाही, आज नाही, पहिल्यांदाच भेट देतोय.
हम्म.
सगळ्यात पहिलं तर जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
हम्म.
आणि आम्ही अखिल दिगंबर जैन सेवा संस्था ही स्थापन झाली आणि अश्विनी बाबळे या अध्यक्ष झाल्या.
हम्म.
त्या कारकिर्दीमध्ये हा पहिला उपक्रम आहे.
हम्म.
आणि आम्ही म्हणजे पालवीला वगैरे भेट द्यायचं आमचं नियोजन होतं, पण पहिल्यांदा आम्ही मुक्या प्राण्यांपासून सुरुवात केली.
हम्म. हम्म.
जसं महावीरांचा संदेश आहे की जिओ और जीने दो, मग त्यामध्ये आम्ही मुक्या प्राण्यांना पहिलं प्राधान्य दिलं.
हम्म.
आमचा पहिला उप- उपक्रम आहे हा.
हम्म. काय सांगाल आता नेमकं या ठिकाणी एक शंभर सव्वाशे गायी आहेत. अं, जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं वेगवेगळे उपक्रम आता देशभरात अ, साजरे केले जातात, जगभरात अ, साजरे केले जातात, कोणी वेगवेगळ्या प्रकारे उपक्रम घेत आहे. नेमकं हे चारा अ, दान हा उपक्रम कसा काय लक्षात आला किंवा हे का करावं असं वाटलं?
अं, माझं नाव मंगल भारत खडके. आपण जे वाढदिवस करतो ते वाढदिवस पार्ट्या करतो, हॉटेलमध्ये जेवायला जातो, त्याऐवजी ह्या मुक्या प्राण्यांना आपण जर असं त्यांना वैरण ती दिली तर बरं होईल असं मला वाटतं.
हम्म. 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 त्यामुळे हा उपक्रम तुम्ही राबवताय.
हा त्यामुळं हा उपक्रम राबवण्याचा असाच परंपरा चालू ठेवावी असं माझं मत आहे.
हम्म. हम्म.
जय जिनेंद्र.
हम्म.
मी सुगंधा कळसकर.
हम्म.
जागतिक महिला दिनानिमित्त अखिल भारतीय जैन संस्था संस्था यातर्फे आम्ही आज मुक्या जनावरांना चारा वगैरे दिला आहे, याचे मला समाधान होत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
असेच उपक्रम पुरं चालू राहू द्या.
हम्म. नाही, आता खरं तर जागतिक महिला दिन म्हटलं की आता सगळ्या महिला एक वेगळ्या प्रकारे म्हणजे नट किंवा आणखी काय वेगळ्या उपक्रम म्हणजे डान्स असतील किंवा रांगोळी असेल, पाककला स्पर्धा असेल, अशा स्पर्धांमध्ये भाग घेऊन तिकडे एक थोडासा आपला विरंगुळा साजरा करत असतात. पण आज तुम्ही हा कार्यक्रम घेताय, ही नेमकी आयडिया कोणाकडची आणि कशा पद्धतीने मग सगळ्यांनी तुम्ही सहकार्य केलं?
नमस्कार सर्वांना, जय जिनेंद्र.
हम्म.
माझं नाव सौ तेजस्विता संकेत पूर्वत.
हम्म.
आमच्या इथे मोडणीमध्ये नव्यानेच एक संस्था स्थापन झालेली आहे.
हम्म.
आमच्या आर्यनंदी महाराजांची सकल अखिल भारतीय दिगंबर जैन संस्था सैतवाळ संस्था स्थापन झालेली आहे आणि पहिल्यांदाच हा उपक्रम महिला दिनानिमित्त आम्ही राबवत आहोत.
हम्म. हम्म.
आमा आमच्या अं, जैन धर्माचा हा संदेश आहे की जगा आणि जगू द्या, हा महावीरांचा मुख्य संदेश लक्षात घेऊन आम्ही येथे पहिल्यांदा मुक्या प्राण्यांची अं, तसेच पहिल्यांदा गायींची सेवा आमच्याकडनं घडावी हा हेतू मनात साध्य ठेवून येथे जमलेला आहोत.
हम्म. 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 हम्म.
अं, सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप शुभेच्छा. अं, तसे तर आज अं, म- प्रत्येक क्षेत्रात महिला अग्रेसर आहेत.
हम्म.
अं, महिला नुसती कुटुंबाची गुरुकिल्ली नसून या देशाची गुरुकिल्ली बनू शकतात, एवढंच.
हम्म. हम्म. तर जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं हा आग- आगळावेगळा उपक्रम या ठिकाणी सकल जैन भगिनींच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला गेला. खरं तर महावीर भगवानांचा जो संदेश आहे तो खऱ्या अर्थानं आज या उपक्रमाच्या माध्यमातून सार्थकी लागलाय असं निश्चितपणानं वाटतंय. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडणे.